त्याला संगीतकारी सत्यावर जरी माझ्या पैसे नसले ना तरी माझी लक्ष्मी माहिती माझ्या पैसे आणि त्या भगवंत त्याला सांगितलं आणि त्या साडेतोळीचा आयोग त्या भगवंतांनी त्या लक्ष्मीला सांगितलं त्या दिवसामध्ये प्रथा भरली कारण तिचा अर्थ म्हणजे आपण जो काही घडाची जे भाजप असतात म्हणजे तिचा अर्थ असा त्या भगवंताच्या मुखातील शब्द आहेत की काही दिवसांनी माझ्या वेणी माऊलीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा पडतील वेणी माऊली पासून वेगळाच पैसा जन्माला येईल मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल मेंढी माझी पालखीतून गेल जमजण्यात त्याची कीर्ती होईल असं मामाचं वर्णन आहे कारण आपली बहिण असो मावशी असो कोणी असो त्या आपल्या घरी आल्यानंतर आपण तिला काही करत असतो दोन दिवस दोन करून पुढेच जेवण करत असतो कपडे लता करत असतो ती तिच्या मार्गाला जात असते तशी ही एक शवाशी एक आपल्या गावात आपल्याला भेट देण्यासाठी आलेली असते आणि तिच्या गळ्यात कननारळाची ओटी काय वाटत असतात जसा आपण अपन आपली बहीण असो मावशी असो आपण तिला नवी करत असतो तसा या भगवंताची एक लक्ष्मी दारात आलेली असते आणि ती एक सवासी नाही म्हणून त्या पेटी मॉडेलच्या गळ्यात बांधत असतात कारण त्या मेनी आपण पाच प्रदर्शन मारतो ती चौर्ध्या म्हणजे पृथ्वीला पाच प्रदर्शन घडत असतात आणि त्या भगवंताच्या मेनी पाच प्रदर्शन मारल्यानंतर पृथ्वीला एक प्रदर्शन घडत असते आपण पृथ्वीला तर मारू शकत नाही वर्णन केलेले उन्हाळ्याचे दिवस असताना या भगवंताची मेंढीबावली त्या जंगलात गेली तिथं पाण्याचा भेम नाही कारण